नमस्कार मंडळी, खूप झाले आता गोडधोडाचे पदार्थ. तेच तेच गोडधोडाचे पदार्थ खाऊन आता आपल्याला कंटाळा आला असेल, तर आता आपण लहान मुलांना आवडणारा पदार्थ बनवणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी सुटेल अशी recipe बनवणार आहोत. हे chickenlollipop आपण starter म्हणून सुद्धा खाऊ शकतो. बाहेरून हे अगदी कुरकुरीत आणि आतून ज्यूसी बनणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्रामच्या आसपास बोनलेस chicken घेऊन स्वच्छ धुवून घेतला आहे. एका वाटीत पाणी घेतलं आहे. या वाटीत आपल्याला हे दोन ब्रेड पाच मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. पाच मिनिटानंतर बघू शकता ब्रेड छान भिजला आहे. आता यामधील पाणी आपल्याला पिळून काढायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला या चिकनची मऊसूत पेस्ट करून घ्यायची आहे. या चिकनबरोबरच आपल्याला ब्रेड आणि कोथिंबीरसुद्धा मिक्सरला लावून घ्यायची आहे, म्हणजे या चिकनमध्ये छान एकजीव होईल. अशा प्रकारे आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि ब्रेड छान या चिकनमध्ये एकजीव झाला आहे. आता ही चिकनची पेस्ट एका ताटात काढून घेऊया. आता यामध्ये आपण असा पदार्थ टाकणार आहोत ज्यामुळे हे chickenlollipop खाताना आतून अगदी ज्यूसी लागणार आहे. तर यामध्ये आपण एक चमचा चीज टाकणार आहोत. चीजचा वापर केल्यामुळे चिकनमध्ये मॉइश्चर टिकून राहणार आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा छोटा चमचा हळद पावडर, छोटा चमचा मालवणी मसाला, एक चमचा धना पावडर, दोन चमचे chicken मसाला, एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर पीठ आणि चवीपुरतं मीठ. आता हे मसाले आणि पीठ व्यवस्थित चिकनच्या पेस्टमध्ये मिक्स करून घेऊया. इथे हे पीठ आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले आहेत. आता इथे एका वाटीत मी अंड फोडून घेतलं आहे, ते छान फेटून घेऊया. त्यानंतर एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेऊन त्यामध्ये दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ घेतलं आहे. हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आईस्क्रीमच्या स्टिक घेतल्या आहेत, त्या पाण्यात धुवून घेतल्या. आता आपण हाताला सुरुवातीला तेल लावून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण हे चिकनची पेस्ट घेऊ तेव्हा हाताला चिकटणार नाही. त्यानंतर एक मोठा गोळा अंडा एवढा घेऊन हातामध्ये छान गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर या गोळ्यामध्ये आईस्क्रीमची स्टिक मधोमध घालायची आहे आणि त्याला ओव्हल शेप द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अंड्याच्या पेस्टमध्ये छान बुडवून घ्यायचं आहे. सर्व बाजूने ही अंड्याची पेस्ट याला लागली पाहिजे. आता यानंतर आपण कॉर्नफ्लॉवरच्या पिठाच्या पाण्याची आपण स्लरी तयार केली आहे, त्यामध्ये ही स्टिक बुडवूया. त्यानंतर इथे मी ब्रेड क्रम्स घेतले आहेत, म्हणजे ब्रेड घेऊन ते छान तव्यावर कुरकुरीत भाजून घेतले अगदी कडक. त्यानंतर याचा मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरा करून घेतला आहे. त्यामध्ये ही स्टिक बुडवून घेऊया. पूर्ण बाजूने व्यवस्थित ब्रेड क्रम्बची पावडर ह्या चिकनच्या गोळ्याला व्यवस्थित लागली पाहिजे. ही स्टिक हलक्या हाताने झटकून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राची ब्रेडची पावडर असेल ती पडेल आणि तेल खराब होणार नाही. अशा प्रकारे बाकीच्या स्टिक पण तयार करून घेऊया. या स्टिक तयार करून झाल्या आहेत. आता या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर आच कमी करून मध्यम आचेवर आपल्याला छान सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने तळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरच आपल्याला तळायचं आहे, म्हणजे आतपर्यंत अगदी chicken व्यवस्थित शिजलं जाईल. इथे आपल्या लॉलीपॉप स्टिक तयार आहेत. या आपण पुदिनाच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सर्व करू शकतो. पुदिन्याच्या चटणीबरोबर जबरदस्त लागतात. तर तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.